नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नागपूर जिल्ह्यातील नागपूर दक्षिण पश्चिम या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघात नागपूर शहरातील नागपूर महानगरपालिकेतील वार्ड क्रमांक 1 ते 12 ते 16 तसेच 43 ते 51, 79 ते 82 आणि वार्ड क्रमांक 103 ते 5 या वार्डांचा समावेश होतो. एकूणच नागपूर दक्षिण पश्चिम हा शहरी विधानसभा मतदारसंघ आहे आणि 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघाला 52 क्रमांक दिला आहे. नागपूर जिल्ह्यात एकूण 12 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघ हे रामटेक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात, तर 6 विधानसभा मतदारसंघ हे नागपूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात. हा नागपूर लोकसभा मतदारसंघाचा नकाशा आहे. यामध्ये ॲरोच्या माध्यमातून आपण हा नागपूर दक्षिण पश्चिम नावावरूनच हा नागपूर या नागपूर लोकसभा मतदारसंघाच्या दक्षिण पश्चिम दिशेला येतो, म्हणून या विधानसभा मतदारसंघाला देखील दक्षिण पश्चिम असं नाव देण्यात आलेलं आहे. आता या नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत हा मतदारसंघ भाजपकडे राहिलेला दिसून येतो.
2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार देवेंद्र फडणवीस हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांना 1,09,237 मते मिळाली होती आणि त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे आशिष देशमुख यांना 59,893 मते मिळाली होती. अशा प्रकारे 49,344 मताच्या मताधिक्याने भाजपचे उमेदवार देवेंद्र फडणवीस हे या नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. त्यांच्या विरोधात असणारे आशिष देशमुख हे पूर्वी भाजपमध्ये होते, त्या अगोदर ते काँग्रेसमध्ये होते. काँग्रेस, भाजप, काँग्रेस आणि आता पुन्हा सध्या भाजपमध्ये ते आहेत. आशिष देशमुख यांनी 2014ची विधानसभा निवडणूक काटोल विधानसभा मतदारसंघातून लढवली होती आणि ते भाजपच्या तिकिटावर तिथून विजयी झाले होते. नंतर 2018 साली त्यांचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे मतभेद झाल्यानंतर त्यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला होता आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी या नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधातच निवडणूक लढवली होती, परंतु त्यांचा पराभव 2019च्या विधानसभा निवडणुकीत झाला. त्यानंतर ते सध्या आता भाजपमध्ये आहेत आणि शक्यतो 2024ची विधानसभा निवडणुकीत देखील ते काटोल लोकसभा विधानसभा मतदारसंघातून अनिल देशमुख राष्ट्रवादी काँग्रेसचे यांच्या विरोधात लढण्याची शक्यता आहे. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014 साली महाराष्ट्रातील सर्वच प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्व उमेदवारांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. तर या 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील या मतदारसंघातून देवेंद्र फडणवीस भाजपचे उमेदवार हेच विजयी झाले होते. भाजपचे अत्यंत प्रभावी नेते म्हणून देवेंद्र फडणवीस यांची ओळख आहे. आणि 2008ला परिसीमन आयोगाच्या माध्यमातून मतदारसंघ पुनर्रचना केल्यानंतर हा नव्याने निर्माण झालेला नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघ आहे. या अगोदर 1995, 1999 आणि 2004 या दोन निवडणुका देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून लढवल्या होत्या आणि ते तिथे विजयी झाले होते. नव्याने निर्माण झालेल्या 2009 साली या नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून गेल्या 3 टर्म हे देवेंद्र फडणवीस या मतदारसंघातून विजयी होत आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते आणि त्यांनी काँग्रेसचे आशिष देशमुख यांचा पराभव केला होता. तर 2014च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेसचे उमेदवार प्रफुल्ल गुडदे यांचा पराभव केला होता आणि शिवसेनेचे उमेदवार पंजू तोतवानी यांना 2700 मते मिळाली होती. म्हणजे शिवसेनेला फारच कमी 2014 साली निवडणुकीत या मते मिळाली होती आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना आणि भाजप यांची युती आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती. एकूणच 2014च्या तुलनेत 2019ला मताधिक्य कमी झाले, एकूण मतदान कमी झालेलं दिसून येत आहे. मिळालेली मते देवेंद्र फडणवीस यांना, तरी भाजपचे ते फार प्रभावी नेते आहेत, माजी मुख्यमंत्री आणि भाजपमध्ये सध्या ते उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र शासनामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत आणि 2024ला देखील तेच या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढतील आणि 2000 येणाऱ्या ऑक्टोबरच्या 2024मध्ये देखील देवेंद्र फडणवीस यांचाच या मतदारसंघातून विजय होण्याची दाट शक्यता आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.